बोगस खताच्या विक्री प्रकरणी कृषी केंद्र चालकांवर गुन्हा दाखल. आप्पास्वामी कृषी केंद्रातील प्रकार, नियंत्रण पथकाची कारवाई. आर्णी शहरातील एका कृषी केंद्रात सुरू असलेल्या बोगस खताच्या विक्री प्रकरणी गुणवत्ता नियंत्रण पथकाने बुधवारी दिनांक चोवीस जुलैला धाड टाकली. या प्रकरणी आर्णी पोलीस ठाण्यात कृषी केंद्र चालक व अन्य चार जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून अभिजित अरविंद नलवडे वय तेहतीस वर्ष, शुभम अशोक वानखेडे वय अडतीस वर्ष, विकास रघुनाथ नलवडे पस्तीस वर्ष, तिघेही राहणार वडकी जिल्हा पुणे, सचिन रामसिंघानी वय चाळीस वर्ष राहणार सांताक्रूज पश्चिम मुंबई बृहन्मुंबई शहर महाराष्ट्र, शुभम संजय नाईक असे गुन्हे नोंद करण्यात आलेल्या पाच जणांची नावे आहेत. आर्णी शहरातील आप्पास्वामी कृषी केंद्रात आर्थिक फायद्यासाठी बोगस खतांची विक्री विक्री शेतकऱ्यांना होत होती. याबाबतची गोपनीय माहिती जिल्हास्तरीय भरारी पथकाला मिळाली. त्यावरून भरारी पथकाने गत महिन्यात आप्पास्वामी कृषी केंद्रात विक्री होत असलेल्या खतांची पाहणी केली असता गोडाऊनमधून आढळून आलेल्या खतांचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीकरिता पाठवले होते. यावरून गुणवत्ता नियंत्रण पथकाने बुधवारी आप्पास्वामी कृषी केंद्रावर कारवाई केली असता दोनशे बोगस खतांचा पुरवठा करण्यात आला असून पस्तीस शेतकऱ्यांना या खताची विक्री करण्यात आली आहे. तर एकशे पस्तीस खतांचे पोते जप्त करण्यात आले. या प्रकरणी आर्णी ठाण्यात अमरावती विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक जानकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून कृषी केंद्र चालक व अन्य चार जणांवर गुन्हा दाखल झाला आहे.